आपण पाहताय Maharashtra Khabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh jewellers and Saraf, Hadapsar, Pune. Shares मार्केटमधून गुंतवणूक दुप्पट करून देतो किंवा महिन्याने त्याचा मोठा परतावा देण्याचे आमिष देऊन शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यामध्ये अनेकांची फसवणूक झाली आहे. शेअर्स मार्केटचा अभ्यास करून त्यासाठी सावध होऊन त्याच्यावर डाव टाकून कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाल्याचं उघड झालं आहे. यामध्ये जवळपास तीनशे ते चारशे कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचं समोर आलंय. गुंतवणूकदाराचे कोट्यवधी रुपये घेऊन ट्रेडर्सनी धूम ठोकली, त्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले असून तालुक्यातील व्यवहारही ठप्प झालेत. शेवगाव तालुक्यात तसं पाहिलं गेलं तर या तालुक्यातील काही भाग दुष्काळी आहे, त्यामुळे या परिसरातील नागरिकांची परिस्थिती जेमतेम असते. त्यामध्ये काही महिन्यांपासून या परिसरात शेअर्स मार्केटच्या नावाखाली टेंडर्स यांनी धुमाकूळ घातला होता. या परिषद शेअर मार्केटचे हब म्हणून नाव रूपाला हे आले होते. परताव्याच्या आमिषापोटी येथील शेतकामगार, वीट कामगार, शेतकरी, शिक्षक अशा अनेकांनी आपली आयुष्याची पुंजी या शेअर्स मार्केटमध्ये लावली. गुंतवणूकदाराकडून परताव्याचे आमिष दाखवून या ट्रेडर्सनी लाखो रुपयांची गुंतवणूक घेत दर महिना सात ते वीस टक्के परतावा देण्याचे सांगितले होते. एक दोन महिने परताव्याचे पैसे दिल्यानंतर गुंतवणुकीची रक्कम घेऊन हे ट्रेडर्स फरार झाले. शेअर्स मार्केटचे कोणतेही ज्ञान नसताना नागरिक परताव्याच्या आमिषाने गुंतवणूक करण्यासाठी पुढे येत असल्याचे लक्षात आल्यानंतर हा फंडा अनेकांनी वापरण्यास सुरुवात केली. यामुळे शेवगाव तालुक्यात तब्बल दोनशे ऐंशी ट्रेडर्स गेल्या काही महिन्यांमध्ये उदयास आले होते. यामुळे जास्त परतावा मिळत असल्याच्या लोभापायी अनेक जण आपले आयुष्य उद्ध्वस्त करून बसलेत. या प्रकरणी पोलिसांकडून दखल घेतली जात नसून पळून गेलेल्या ट्रेडर्सला अभय देत असल्याचा आरोप करत काही नागरिकांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन कारवाई करण्याची मागणी केली. आपण पाहताय Maharashtra Khabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh jewellers and Saraf, Hadapsar, Pune.